कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? तर चला नवीन रेसिपीसाठी तयार व्हा. आज आपण बनवतोय ऑथेंटिक महाराष्ट्रीयन मसालेभात. असा तसा मसालेभात नाही, हा कांदा लसूण विरहित मसालेभात आहे. डिटेल रेसिपी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती नक्की चेक करा. इथे अडीच वाटी तांदूळ मी भिजवून कमीत कमी अर्धा तास ठेवले होते. इथे कच्चा मसाला मिक्सरला ग्राइंड करूया. त्याच्यामध्ये खडे गरम मसाले घातलेले आहेत, मिक्सरला ग्राइंड करून घेतलेला आहे. त्यामध्ये आलं, लसूण, हिरवी मिरची हे सुद्धा टाकून आपल्याला ग्राइंड करायचं आहे. यामध्ये मी लसूण नाही घातलेलं आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये लसूणसुद्धा घालू शकतात. आता यामध्ये तयार गोडा मसाला 2.5 टेबलस्पून ॲड केलेला आहे, त्यालासुद्धा मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतलेलं आहे. एक जाडबुड्याच्या पातेल्यामध्ये 6 ते 7 टेबलस्पून तेल घेतले, त्यामध्ये 1 टीस्पून मोहरी टाकलेली आहे. मोहरी मस्तपैकी तडतडल्यानंतर त्यामध्ये 1 टीस्पून हिंग टाकायचं आहे. हिंगाची खमंग फोडणी झाल्यानंतर यामध्ये हळद टाकलेली आहे. तयार केलेला जो आपण आता कच्चं वाटण होतं ते टाकायचं आहे आणि मंद आचेवरती परतून घ्यायचं आहे. किचनमध्ये खमंग वास येईपर्यंत आपल्याला हे तयार केलेलं वाटण परतून घ्यायचं आहे. या वाटणामुळेच मसालेभात हा आहे जो अप्रतिम होतो. या भातामध्ये मी कांदा लसूण नाही घातलेले आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकतात. 50 ग्रॅम काजू पाका टाकल्या आहेत. आता ज्या सगळ्या भाज्या घातलेल्या आहेत त्या वजनी मी 400 ग्रॅम घातल्या होत्या. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. यात मी गाजर घातलेला आहे, तोंडली घातलेले आहे, त्याच्याबरोबर हिरवे वाटाणेसुद्धा घातलेले आहेत. 10 मिनटं मंद आचेवरती वाफ काढूया. भाज्या थोड्या शिजल्यानंतर त्यामध्ये तांदूळ जो भिजत टाकला होता त्यातलं पाणी काढून टाकायचं आहे आणि तांदूळसुद्धा मस्तपैकी आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता तांदूळ परतून झाल्यानंतर जितका तांदूळ असेल त्याच्या डबल इथे कडकडीत गरम पाणी आपल्याला घालायचं आहे. काय मसाले भात किंवा पुलावमध्ये गरम पाणी घातलं तर भात हा लगेच शिजतो, त्यामुळे पाणी आपल्याला इथे गरम करूनच टाकायचं आहे. पाणी टाकलेलं आहे, चवीप्रमाणे त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. जर तुम्हाला तूप आवडत असेल तर ह्यामध्ये 1 टेबलस्पून तूप नक्की टाका. ऑथेंटिक मसाले भातामध्ये कायम गूळ टाकला जातो, पण मी आज इथे गूळ नाही टाकलेला आहे. इथे तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही अर्ध्या लिंबाचा रससुद्धा घालू शकतात. आता सुरुवातीला गॅस इथे फास्ट होता, थोडंसं पाणी उकळल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मंद आचेवर ठेवायची आहे, वरती झाकण ठेवायचं आहे आणि पूर्णपणे हा मसाले भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. अप्रतिम चवीचा आणि झटपट होणारा असा हा मसाले भात आहे. हा मसाले भात तुम्ही कुठल्याही सणावाराला करू शकतात, कारण यामध्ये आपण कांदा लसूण अजिबात वापरला नाही आहे. रेसिपी आवडली लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. गरमागरम मसाले भात भरपूर ओलं खोबरं, कोथिंबीर, पापड, लोणचं याच्याबरोबर नक्की सर्व करा.